सभा आहे, थोडं ऐका येईल, मजा येईल जरा ऐका शब्द. एक तर गळा बसला वरडू वरडू. आणि ते काय म्हणले, महायुतीवाले, दादासाहेब 15-20 हजार माणसं जमणार आहे. मी म्हटलं बरं, मग आता काही टेन्शन घेऊ नका म्हणे, आमचाच बाबूराव येणार आहे. मी म्हणलं कसं काय? विचार करा म्हणे, आम्ही 50 खोके खोके देऊन सगळे 50 ओढले, 100-100 करोड देऊन. या पत्रकाराची अवकात काय म्हणजे 500 आणि 1000 रुपये. मला तुम्हाला विचारायचं, तुमची अवकात 500ची आहे का? तुमची अवकात 1000ची आहे का? तुमची अवकात 500ची आहे का? तुमची अवकात हजाराची आहे का? अरे हातगाव हिमायतनगर मतदारसंघातला मतदाराला खरेदी करणारा अजून मायचा लाल पैदा झाला नाही. बरोबर आहे की नाही? जोरात नारा द्यायचा, सगळीकडे लाट आहे आणि मग फक्त पंजा म्हणायचा. आणि त्याच्या म्हणजे कोमात गेले भाजपचे महायुतीवाले, सगळ्यांनी पंजा फक्त म्हणायचा, आज हात वर केले की आता फक्त मतदाराचा पूर्वेकडे, पश्चिमेकडे, उत्तरेकडे, दक्षिणेकडे, माझा, तुमचा, सगळ्याचा. 20 तारखेला बटन दाबा, 20 तारखेला बटन दाबा, 20 तारखेला बटन दाबा. गेले ते कोमात साहेब, तुम्ही 50,000च्या लीड निघाले एवढ्या रेटिंग मध्ये. तेव्हा मी त्या ठिकाणी थांबलो होतो आमदार साहेब, काही मुस्लिम कार्यकर्ते भेटले. आता मी इकडून आलो, अखिल भाईला सांगितलं इकडून या म्हणून. मला वाटतं बहुतेक गांजा पिऊन होते, गांजा. कुछ मुस्लिम कार्यकर्ता मिले, वो गांजा मारे वाले थे. दादा साहेब चलता का म्हणजे चलता का? मला कळलं नाही कुठं गेलो. मी म्हणलं कोणीकडे? इकडं बघा म्हणजे तिकडे बियर बार. मी म्हटलं अरे लई कार्यकर्ते आहेत यार माझ्याकडे, लई माल आहे म्हणजे बाबूराव मॉडेल. 2.5 वर्षे आंदोलन चालू आहे म्हणजे. एका एका कार्यकर्त्याला मतदाराला 10-10 हजार रुपये खर्च करायला म्हणले, येता का तुम्हाला खर्च खर्च करतो म्हणले. गांजा पिलेले लोक गांजा पिणाऱ्या नो तर ते त्याला 4 वळी म्हणल्या. आणि ते 4 वळी त्या गांजा पिणाऱ्याला युपीच्या कार्यकर्त्याला म्हणला, आज आप घर बैठे पिएंगे गांजा ही, ओ आप घर बैठे पिएंगे गांजा ही, हम का टूट जाएगा मांझा ही, बाबूराव कितना भी उछल लो.
लय फुटूक फुटूक उठलाय का? आणि म्हणून आप घर बैठे पिएगा गांजाई, धनुष का टूट जाएगा मांजाई. बाबूराव कितना भी उछल लो बाबा, चुन के तो आएगा पंजाही. अरे दाखवा हात एकदा, निघली सीट, हात उभं राहून हात दाखवा एकदा, उभं राहून दाखवा. अरे उभं राहा, उभं राहा एक मिनिट. तुम्ही फक्त बस नाही तर त्या सगळ्याला एकटाच, त्या सगळ्याला एकटाच, त्या सगळ्याला एकटाच, त्या सगळ्याला एकटाच. पण साहेब आमच्या इथे मग नारळ पाणी साहेब तर राखीव VIP पोचलेला पैलवान म्हणतो ना आपण. बरं मला खरं खरं सांगा, परवाच्या दिवशी ते कार्यक्रम झाला म्हणे, मी टीव्हीवर एक कार्यक्रम बघितला, कॉमेडी विथ कॉपी. तिथे झाला म्हणे कॉमेडी विथ सुहास वानखेडे. ते झाला का कॉमेडी सर्कस कार्यक्रम झाला का? झाला का? बरोबर आहे. एक कार्यकर्ता मला काय म्हणला माहितीये का, दादासाहेब तुम्ही टेन्शन घेऊ नका म्हणे, आता बाबूरावची सीट निघली. म्हटलं कसं काय बा? बघा म्हणे बाबूरावकडे सुहास वानखेडे आला. हा बरोबर आहे यार. एक कार्यकर्ता महायुतीचा गांजा पिऊन मला म्हणाला बाबूरावची सीट निघाली म्हणे. मी विचारलं कसं काय? बघा म्हणे दादासाहेब बाबूरावकड सुभाष वानखेडे आला. म्हणलं बरं. बाबूरावकडे चांबरेकर आला. म्हणलं बरं. बाबूरावकडे अनिल पटे आला. म्हणलं बरं. म्हणलं आता बोलू का येड्या, या तिघाची एक्सपायरी डेट संपलेली आहे. एक्सपायरी डेट संपलेलं औषध दुखणं कमी करत नाही. औषधाची डेट संपल्यानं काम येते का तुम्हाला? अचानक सांगतोय, गिरी नेते याची एक्सपायरी डेट संपलेली आहे. आता बघा ऐतिहासिक काम होणार आहे आमदार साहेब, खासदार साहेब या तालुक्यामध्ये ऐतिहासिक. महाराष्ट्रात सगळीकडे एक सांगायले की आता हॅट्रिक होणार, हॅट्रिक होणार, एकाची हॅट्रिक होणार. मी जरा वेगळं सांगायलो की एकाची नाही दोघाची हॅट्रिक होणार, दोघाची हॅट्रिक होणार आपल्या हदगाव हिमायत मतदारसंघामध्ये. एकाची नाही दोघाची. महाराष्ट्रात सगळ्या मतदारसंघामध्ये एकाची हॅट्रिक होणार आहे, आपल्या मतदारसंघात दोघाची हॅट्रिक होणार आहे. एक हॅट्रिक मोठ्याची बाबूरावची चौथ्यांदा.
एक हॅट्रिक बंधाऱ्याची होणार आहे आणि दुसरी हॅट्रिक आपल्या सर्वांचे लाडके आमदार माधवराव पाटील देऊळगावकर साहेबांची. आता एकच मुद्दा सांगतो, अनेक मान्यवर बोलणार आहे, अत्यंत महत्वाचा. आजचं जर तुम्ही स्टेटमेंट बघितलं तर बा लक्षात घ्या, मी फेकत नाही, कारण कसं आहे, मी कायदा मानणारा माणूस आहो. फेकण्याचं टेंडर देशामध्ये एकाच माणसाला दिलं, मित्र गळा बसला त्या माणसाला दिलं. काय म्हणला तो टीव्हीवर, मैं संन्यासी आदमी हूँ, झोली लेके आया था, झोली लेके जाऊंगा. संन्यासा मला सांग, संन्यासाची जागा संसदेत असते की मंदिरात? संन्यासी माणसाची जागा संसदेत असते की मंदिरात? संसदेत असते की मंदिरात? चल संन्यासी चल मंदिर में. आणि मग या संन्यासाचं बघा, संन्यासी माणूस 1.5 लाखाचा गॉगल घालतो, 1.5 लाखाचा. संन्यासी माणूस 10 लाखाचा सूट घालतो, ड्रेस घालतो. संन्यासी माणूस 12 कोटीच्या गाडीत फिरतो. संन्यासी माणूस 8,400 कोटीच्या विमानात फिरतो. हे सगळं तुम्हाला आणि मला लुटलेलं आहे. त्या संन्यासाची अवलाद त्यांनी आज स्टेटमेंट दिलं, अरे देशाच्या पाठीवर काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल, शरदचंद्र पवार पक्ष, ज्या पक्षाचा मी राज्याचा चिटणीस आणि स्टार प्रचारक आहो, आमची उद्धव साहेबांची शिवसेना असेल, ही सगळ्या जाती धर्माला न्याय देण्याचं काम करतो. आणि ते सांगा, गब्बरची अवलाद अमित शाह, आजचं स्टेटमेंट गब्बरची अवलाद म्हणाला, आजचं स्टेटमेंट पुरावा माझ्याकडे आहे. जे आमचा शिवसेना उबाठा पक्ष आहे, जे आमची शरदचंद्र पवार पक्षाचा राष्ट्रवादी पक्ष आहे, आमचा काँग्रेस पक्ष आहे, मराठा असेल, ओबीसी सगळ्या जाती धर्माला मुसलमानाला न्याय आणि आरक्षण देण्याचा प्रयत्न करते. आज त्या गब्बरची अवलाद अमित शाह म्हणाला, काही झालं तरी आम्ही मुसलमानाला आरक्षण मिळू देणार नाही. ही गोष्ट तुम्हाला मान्य आहे का? ही गोष्ट तुम्हाला मान्य आहे का? ही गोष्ट तुम्हाला मान्य आहे का? आणि मला सांगा, म्हणजे आमच्या मुसलमानाला ज्या पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी 2014 ला आरक्षण दिलं, अबे कोर्टापेक्षा कोणी मोठं नाही. हायकोर्टाने सांगितलं माझ्या मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु या महायुतीच्या अवलादींनी जातीय भावनेतून आमच्या मुस्लिम बांधवाचं 5% आरक्षण थांबवून ठेवलं. मला तुम्हाला विचारायचं, लोकांचा विषय घेऊ नका, मला तुम्हाला विचारायचं, तुमच्या आरक्षणाला विरोध करणाऱ्याला निवडून देणार का?
तुमच्या मुस्लिम समाजाच्या आरक्षणाला विरोध करणाऱ्याला निवडून देणार का? निवडून देणार का? आणि मग आता फक्त आवाज, आता फक्त, आता फक्त, आता पण फक्त शेवट करतो अत्यंत महत्वाचा मुसलमान बांधवासाठी. माझ्या मुस्लिम भावानो, आम्ही हिंदू धर्माचा आदर करणार आहोत. मुस्लिम, शीख, जैन, ईसाई, पारसी सगळे धर्म हे संविधानानं सांगितलं. आपलं संविधान सेक्युलर आहे, सेक्युलर. शेवट माझ्या भाषणाचा माझ्या भावासाठी सेक्युलर आहे. सेक्युलर या शब्दाचा अर्थ हिंदू धर्माचा आदर केला पाहिजे, मुस्लिम धर्माचा आदर केला पाहिजे, शीख, ईसाई, बौद्ध, जैन सगळे धर्माचा आदर केला पाहिजे. पण झालं काय बघा मुस्लिम बांधवांनो, हे नाली आज नाही उद्या होईल, रोड आज नाही उद्या होईल, काम आज नाही उद्या होईल, पण आपला मुस्लिम धर्म जर संपला तर तुम्हाला मान्य आहे का? तुम्हाला मान्य आहे का? काय केलं बघा, मी फेकत नाही कारण फेकण्याचं टेंडर मोदीकडे आहे. 2023 ला येऊन घ्या. काय केलं मोदी सरकारने? 2023 ला मोदी सरकारने काय केलं? नवीन संसदेचं उद्घाटन केलं. नवीन संसदेचं उद्घाटन करताना उपस्थित खासदारांना बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं वाटप केलं. पण काय केलं माहित आहे? संविधानाचं बेसिक स्ट्रक्चर सेक्युलर, धर्मनिरपेक्ष हा शब्द काढून टाकला. धर्मनिरपेक्ष शब्द काढणं म्हणजे मुस्लिम धर्म संपविणे, बौद्ध धर्म संपविणे, जैन, शीख, ईसाई सगळ्या धर्म संपविणे. मग मला तुम्हाला विचारायचं, आपला धर्म संपविणाऱ्याला मतदान देणार तुम्ही? आपला मुस्लिम धर्म संपविणाऱ्याला मतदान देणार? मुस्लिम धर्म संपविणाऱ्याला मतदान देणार? आणि म्हणून जे जे आमच्या धर्माच्या, कारण आम्ही सर्व आमचे पक्ष काँग्रेस असेल, उबाठा असेल, शरदचंद्र पवार पक्ष असेल, हिंदू धर्म असेल, मुस्लिम असेल, शीख ईसाई असेल, सर्वांना घेऊन चालणारा भाजपला आणि त्या त्यांच्या पिल्लावळीला एकनाथ शिंदेला सर्वांना बाकी सर्व संपून टाकायचं आहे. म्हणून माझ्या भावांनो, ही शेवटची लढाई आहे. आणि म्हणून जाता जाता एक शेर आठवला, मी थांबतो या ठिकाणी. आमदार साहेबासाठी सर्वांनी एक नारा द्यायचा, फक्त करणारच म्हणायचं, मराठीमध्ये करणारच. त्या जातीवाद्याला काल कॉमेडी किंग जे कार्यक्रम झाला त्यांना आवाज दिला पाहिजे. शेवट माझी लाईन वाचण्याची, आपण सर्वजण माधवराव पाटलांना विधानसभेत वाट लावणार. तुम्ही करणारच म्हणायचं, हातवारी केले की, असा हातवारी केले की करणारच करणारच. आम्ही सर्व माधवराव पाटलांना विधानसभेत पाठवणार, विरोधकाचं डिपॉझिट जप्त करणार. आणि आम्ही नाही, आम्ही तर आहोत, पण आम्ही नाही, या ठरविलं. आम्ही तर सोबत आहोत आमदार साहेब, पण आम्ही नाही, आम्ही तर आहात. पण ह्या मतदारांनी ठरवायचं की आता आमचे लाडके आमदार माधवराव पाटलांना आमदार, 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 आमदार. धन्यवाद. जय भीम, जय भीम, जय जिजाऊ, सगळेच महापुरुष, जय संविधान.
धन्यवाद दादा.